हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हो का ह्या पुदिन्याचं शरबत करून दाखवते. हे माझ्या गार्डनमध्ये आलेलं आहे पुदिना. त्याला ना जिरे टाकायचे थोडे, थोड्या काळ्या मिऱ्या टाकायच्या. काळ्या मिऱ्या मी घ्यायचे विसरले. काळ्या मिऱ्याची पावडर आहे माझ्याकडं. साखर टाकायची, आवश्यकतेप्रमाणे साखर टाकायची. साखर माझ्याकडे थोडीच आहे, 2 ग्लास करायचा आहे मला. आणि हे लिंबू टाकायचं आहे, बी काढून लिंबू पिळायचं. आता हे मिक्सरमधून काढायचं आणि थोडं काळं मीठ टाकायचं. सेंधव मीठ, काळं मीठ तुमच्याकडे जे असेल ते टाका, पण काळ्या मिठाने टेस्ट चांगली होते. एका लिंबू टाकलाय. आता हे मी थोडी आणखीन साखर आणि काळं मीठ टाकून मिक्सरमधून काढते. काळ्या मिऱ्या, ह्याला काळ्या मिऱ्या 4 काळ्या मिऱ्या टाकायच्या फक्त. आता हे बघा, असं शरबत तयार झालंय, हिरवंगार तयार झालंय शरबत माझं. हे उन्हाळ्याला पाचक असते, थंड असते, आपल्याला पिल्याला चांगलं असते पोटासाठी. आपल्याला जर ह्याच्यात लिंबू, मीठ, साखर कमी वाटली तर टेस्ट करायची आणि परत टाकायची. आणि हे असं करून प्यायचं. बाजारात जुड्या भरपूर भेटायला येतात ह्याच्या. बाजारात बी भरपूर यायला पुदिना. हे करून प्या, पोटाला थंडवा देते, उष्णता होत नाही आपल्याला. माझी हे जर पुदिन्याच्या सरबताची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. काळी मिऱ्या नाही आवडल्या तर टाकू नका. धन्यवाद.